उद्धव ठाकरेंना दिलं जाईल. एक हे आहे की निकाल आता नक्की येणार आहे. ठाकरेंना हा मोठा दिलासाच म्हणावं लागेल.
2022 20 जूनचा दिवस. महाराष्ट्रात विधान परिषदेची निवडणूक शांततेत पार पडते, पण संध्याकाळ होताच शिवसेनेच्या अंतर्गत राजकारणात एक भूकंप होतो. अचानक एकनाथ शिंदे not reachable होतात. काही आमदार त्यांच्यासोबत गायब. संपूर्ण राज्य हादरलेलं असताना सगळीकडे एकच प्रश्न, शिंदे कुठे आहेत? हळूहळू सत्य बाहेर यायला लागतं. शिंदे आणि त्यांच्या समर्थक आमदारांचं ठिकाण सापडतं, सुरतचं लक्झरी हॉटेल ली मेरिडियन. महाराष्ट्रातल्या राजकीय नाटकाची ही पहिली एंट्री असते. 22 जून पहाटे 2:15 वाजता जेव्हा बहुतेक लोक झोपेत असतात, तेव्हा शिंदे आणि त्यांचे 30हून अधिक आमदार सुरत विमानतळावर पोहोचतात. पुढचा थांबा असतो गुवाहाटी. हे काही सहलीसाठी नव्हतं, तर सत्तांतराची स्क्रिप्ट लिहिली जात होती. शिवसेनेत आता उभी फूट पडली होती.
हम बागी नहीं है, हम shivsena है, हम बाला साहब ठाकरे जी की जो shivsena है।
दोन गट तयार झाले, एकनाथ शिंदे गट आणि uddhav thackeray गट. आता प्रकरण थेट सुप्रीम कोर्टात आणि निवडणूक आयोगाकडे पोहोचतं. दोन्ही गटाकडून शिवसेनेच्या नाव आणि चिन्हावर दावा केला जातो. आयोग निर्णय देतं. शिंदे गटाला मिळतं ढाल तलवार हे चिन्ह, ठाकरे गटाला मिळतं मशाल. पुढे जाऊन shivsena नाव आणि धनुष्यबाण चिन्ह हे देखील एकनाथ शिंदेंना मिळतं. मात्र या संदर्भातील वाद सर्वोच्च न्यायालयामध्ये पोहोचतो. ठाकरे गट सुप्रीम कोर्टात धाव घेते, पण न्यायालयात तारीख पे तारीखचं नाटक सुरू होतं. अशातच सरन्यायाधीश भूषण गवई यांची आता एंट्री झाली आहे आणि प्रकरणाला वेग येईल अशी आशा आता पल्लवित झाली आहे. दरम्यान सर्वोच्च न्यायालयाकडून हा वाद संपवण्याचे सुतोवाच मागील महिन्यांमध्येच करण्यात आले असून 15 सप्टेंबर नंतर तारीख निश्चित होऊन shivsena नाव, पक्ष आणि झेंड्याच्या वादावर सर्वोच्च न्यायालयाकडून अंतिम फैसला होण्याची शक्यता आहे. हा निर्णय कोणाच्या बाजूने जाईल याची चर्चा होत असतानाच आता वकील asim sarode यांनी केलेल्या वक्तव्यानं राजकीय भुवया उंचावल्यात. asim sarode यांनी एकनाथ शिंदे यांची पक्ष म्हणून असलेली कारकीर्द महिनाभरात संपेल असा मोठा दावा केलाय. asim sarode यांनी ट्विट करत म्हटलंय, सर्वोच्च न्यायालयाचे कायद्याचे हात आता महाराष्ट्रातील एकनाथ शिंदे यांची पक्ष म्हणून असलेली कारकीर्द येत्या महिनाभरात संपवतील. कुणीही कसेही मन मानेल त्या पद्धतीनं पक्ष फोडतील, पक्ष पळवतील, ही असंविधानिकता आणि पक्षचोरी चालणार नाही असे प्रस्थापित होणे कायद्यावर आणि न्यायव्यवस्थेवर प्रेम करणारा म्हणून मला महत्त्वाचं वाटतं. असंविधानिक प्रक्रियेतून सरकार प्रस्थापित करण्यात राज्यपाल पदावरील व्यक्तीनं सक्रिय सहभागी घेणे केंद्रीय निवडणूक आयोगानं कायद्याबहा वागणं आणि विधानसभा अध्यक्षांना कधीच तटस्थ न वागता बेकायदेशीर सरकार स्थापन करण्यासाठी काम करणं याबाबत सर्वोच्च न्यायालय काय म्हणणार ते सुद्धा मला बघायचंय. दरम्यान न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या खंडपीठासमोरच shivsena चिन्हाचा आणि पक्षाचा अंतिम फैसला होणार आहे. त्यामुळे सूर्यकांत घटनापीठाचे सदस्य असल्यानं shivsena सुनावणी लांबणीवर पडली आहे. घटनापीठाची सुनावणी 19 ऑगस्टपासून ते 10 सप्टेंबरपर्यंत होणार असल्यानं shivsena प्रकरणावर कोणताही निर्णय येण्याची शक्यता कमी असून त्यानंतर निर्णय येण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. सुप्रीम कोर्ट ठाकरेंना न्याय देणार का? शिवसेनेचा खरा वारसदार कोण? शिंदेंचा डाव यशस्वी ठरणार की shivsena पक्ष आणि चिन्ह पुन्हा ठाकरेंकडे जाणार, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया.